सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. काल नितेश राणे यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याला अनुसरूनच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. काल ते असं बोलले की 25 ऑगस्ट ही वराह जयंती आहे आणि या वर्षीपासून 25 ऑगस्ट हा दिन वराह जयंती दिन म्हणून साजरा करण्यात यावा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीने ही वराह जयंती उत्साहात साजरी केली जावी. शाळा महाविद्यालयामध्ये कार्यक्रम आयोजित केले जावेत, व्याख्यानं आयोजित केले जावेत आणि त्या व्याख्यानांमधून भगवान वराहाविषयी त्यांचा इतिहास, त्याची माहिती सांगितली जावी. हे असं जे वक्तव्य होतं हे आता त्यांना सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जात आहे. लोक भरपूर टीका करत आहेत की हे वेडेपणाचं आहे, त्यानंतर हे हास्यास्पद आहे वगैरे वगैरे. पण बंधू भगिनींनो, हे अजिबात वेडेपणाचं नाही, हे हास्यास्पद नाही, हे अतिशय धूर्तपणे केले गेलेलं वक्तव्य आहे. मी असं का बोलते, कारण आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने आत्तापर्यंत तुम्ही कुठेच बघितलंच नसेल की वराह जयंती साजरी झालेली आहे. कारण भगवान विष्णूंचे जे अवतार आहेत त्यामध्ये काही अवतार हे अपूजनीय आहेत. जसं आपण पाहतो की परशुराम हा अवतारसुद्धा अपूजनीय आहे, कारण त्यांनी स्वतःच्या आईचीच हत्या केली होती. त्यानंतर वामन अवतार हे सुद्धा अपूजनीय आहे, कारण वामनाने बळीराजा जो आहे तो कपटाने संपविला होता. त्यानंतर मत्स्य अवतार जो आहे तो सुद्धा अपूजनीय आहे. त्यानंतर कूर्म अवतार, ज्याला कासव अवतार म्हणतो आपण विष्णूचा, तो सुद्धा अपूजनीय अवतार आहे. आणि वराह अवतार हा सुद्धा अपूजनीय म्हणजे अवतार आहे, त्याची कधीही पूजा होत नाही, कारण वराहाचा संबंध हा घाणीशी येतो, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. वराह म्हणजे डुक्कर, तर त्याचा जो संपर्क आहे, त्याचा जो संबंध आहे तो घाणीशी येतो. म्हणून वराह अवतार जो आहे विष्णूचा तो अपूजनीय मानला गेलेला आहे. त्याची कधीच आत्तापर्यंत तुम्ही तरी ऐकलं नसेल की कुठे वराह अवतारातल्या विष्णूची पूजा करण्यात आलेली आहे किंवा वराह जयंती कुठे साजरी केली गेली आत्तापर्यंत, मी म्हणते आपल्या धर्मामध्ये तर हे कधीच झालेलं नाही. पण असं असताना आता मात्र हे वक्तव्य केलं गेलेलं आहे, तर यामागं फार मोठं षडयंत्र आहे. आपण सगळ्यात सोपी गोष्ट आणि साधी म्हणजे की जर आता शाळा कॉलेजेसमध्ये वराह जयंती साजरी करा आणि शासनाने तसा आदेश काढावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जर शासनाने तसा आदेश काढला तर काय होऊ शकतं, समजा एका शाळेमध्ये वराह जयंती साजरी होत असेल, तिथे वराह अवतारातला फोटो लावलेला असेल आणि त्याची पूजा करायला लावत असतील हे लोक, तर त्या शाळेमध्ये मुस्लिम मुलं असतील, महाविद्यालयामध्ये मुस्लिम मुलं मुली असतील, तर त्यांची म्हणजे त्यांच्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे? म्हणजे कुठेतरी आपण पाहतो, कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे मुस्लिम धर्मामध्ये वराह म्हणजे डुक्कर जे आहे ते अपवित्रच मानलं गेलेलं आहे. ते नावसुद्धा घेत नाहीत त्या जनावराचं, इतकं अपवित्र मानलं गेलेलं आहे. असं असताना तुम्ही जर म्हणता की शाळा कॉलेजेसमध्ये ही जयंती साजरी झाली पाहिजे आणि त्यांचं पूजन झालं पाहिजे, त्यांचा इतिहास माहीत पाहिजे, त्यांच्याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना कळली पाहिजे, यासाठी व्याख्यानं आयोजित करा. पण याचा परिणाम मग मुस्लिम बांधवांवर, मुस्लिम विद्यार्थ्यांवर काय होणार आहे याचा विचार आपण आधी केला पाहिजे. कारण कुठेतरी महाराष्ट्रामधला जो सामाजिक सलोखा आहे तो कसा बिघडवता येईल यावरच यांचं लक्ष असतं आणि ते सतत काही ना काही असं म्हणजे खुसपट काढत राहतात की असं काहीतरी झालं पाहिजे ज्याच्यातून वाद निर्माण झाला पाहिजे, ज्याच्यातून महाराष्ट्रामधला सामाजिक ऐक्य जे आहे ते विस्कळीत झालं पाहिजे, सामाजिक वीण जी आहे ती विस्कटली पाहिजे. आणि एवढंच नाही, हिंदू मुलांचा जरी आपण विचार केला या ठिकाणी, जर आपण धर्माबद्दलच बोलतोय तर तुम्ही सांगा, आता त्यांचं म्हणणं आहे की वराहाबद्दलचा जो इतिहास आहे तो शाळेमध्ये सांगितला जावा. मग आता जर समजा शाळेमध्ये ती आता कथा अशी आहे पुराणामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि पुराणामध्ये ती कथा अशी आहे की हिरण्यक्ष नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाने पृथ्वी समुद्रामध्ये लपवून टाकली, पृथ्वीच समुद्रामध्ये लपवून टाकली आणि ती शोधण्यासाठी मग भगवान विष्णू यांना वराहाचा अवतार धारण करावा लागला आणि मग वराह अवतार धारण करून त्यांनी ती पृथ्वी समुद्रात जाऊन वर काढली. मग आता ही असा इतिहास आहे, अशी कथा आहे आणि हिरण्यक्षाचा वध केला अशी ती कथा आहे. पण जेव्हा मुलं ही कथा ऐकतील, एखादा व्याख्याता आहे समजा आणि तो ही कथा सांगतोय की अशा अशा पद्धतीचे इतिहास आहे, अशी कथा आहे, त्यावेळी एखादा मुलगा, आता आपण पाहतो लहान मुलं खूप क्युरियस असतात, ते खूप जिज्ञासू असतात. एखाद्या मुलाने जर प्रश्न विचारला की तुम्ही म्हणता पृथ्वी समुद्रात बुडवली, तर समुद्रच तर पृथ्वीवर आहे, मग समुद्रात पृथ्वी कशी बुडवली? तर त्या व्याख्यात्याने काय उत्तर द्यावं मला सांगा. मग ह्या ज्या प्रश्नांचे उत्तर जिथं तर्क करायला शिकवलं पाहिजे आपण आपल्या मुलांना, तर तर्कहीन गोष्टी आपण कशा काय त्यांच्या समोर मांडणार आहोत आणि त्याचा आग्रह तुम्ही धरताय. कारण आपण पाहतो की आजही एवढी वाईट अवस्था आहे मराठी शाळांची आणि जिल्हा परिषद शाळांची. CBSEमध्ये ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी आज सर्रास मुलं CBSEमध्ये टाकलेत आणि त्यांची मुलं लाख लाख रुपये फीस भरून लोक त्या ठिकाणी जात आहेत. पण गरिबांची लेकरं आज जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतायत, मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकतायत. त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी नवीन कार्यक्रम आणा ना, काहीतरी त्यांच्या बुद्धीला, त्यांच्या वैचारिक आणि सगळ्या सर्वांगीण विकासासाठी असा काहीतरी कार्यक्रम आणा ना. ते आणण्याऐवजी तुम्ही अशा जयंत्यांचा आग्रह धरताय आणि ज्यातून अशा पद्धतीने सामाजिक सलोखा बिघडवू शकतो. आणि केवळ एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की हे जाहीर करण्यात यावा तो दिवस आणि शासनाने तसा अध्यादेश काढावा. कारण आपण पाहतो शासनही आजकाल शासनामध्ये कोण बसले, अशाच विचाराचे लोक बसलेले आहेत. त्यामुळे कदाचित हा दिवस आता काय शासनाचा अध्यादेश सुद्धा निघू शकेल, त्याची आपल्याला म्हणजे सांगता येत नाही की असं काही होईल. तर ते अध्यादेश निघाला तर त्यात आपल्याला नवल वाटायला नको, कारण शासनामध्ये सुद्धा हेच लोक बसलेले आहेत. आणि एक आणि एक एकमेव त्यांचा उद्देश आहे की महाराष्ट्रामधला जो सामाजिक सलोखा आहे तो मात्र कुठेतरी बिघडलाच पाहिजे किंवा सामाजिक ऐक्य जे आहे ते कसं या ठिकाणी विस्कळीत होईल यासाठी हे लोक सतत प्रयत्न करत आहेत. पण आपल्यासारख्या जाणीव असणाऱ्या लोकांनी आणि जागरूक असणाऱ्या लोकांनी यापासून सावध राहा आणि शक्य तितकं या सगळ्या गोष्टींपासून दूर राहा. सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. लोक कसेही वागो, आपण मात्र या सामाजिक ऐक्यासाठी, सामाजिक सलोख्यासाठी कायम आपले प्रयत्न चालू ठेवूयात. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.